इंदापुरातील निमगावमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर अनोखा प्रयोग करण्यात आलाय. 3 मजली 3600 स्क्वेअर फुटाची भली मोठी इमारत जशीच्या तशी मूळ जागेवर उचलून 75 फूट बाजूला सरकवण्यात आली. पालखीसाठी महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरू असून हा रस्ता रुंदीकरणामध्ये जाणार असल्यामुळे घरच उचलून दुसऱ्या जागेवर ठेवण्यात आलंय. त्यामुळे सर्वच या प्रयोगाची चर्चा करतायत. तर आपण ही दृश्य पाहतोय, Indapurमध्ये अनोखा प्रयोग करण्यात आलेला आहे. निमगावमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर अनोखा प्रयोग झालेला आहे. 3 मजली 3600 स्क्वेअर फुटाची भली मोठी इमारत जशीच्या तशी मूळ जागेवरून उचलून 75 फूट बाजूला सरकवण्यात आली आहे.
आम्ही निर्णय घेतला आणि एका ठेकेदाराबरोबर अग्रीमेंट करून ती आम्ही बिल्डिंग पुढे घेतली. आज 2-2.5 महिन्यानंतर ती बिल्डिंग टोटल 75 फूट पुढे गेलेली आहे आणि त्यात काहीही तोडफोड वगैरे काही झालेली नाही. म्हणजे ज्या ठिकाणी व्हायला पाहिजे त्या ठिकाणी केली त्यांनी कॉलमच्या रिलेटेड वगैरे, पण वरती भिंती वगैरे कुठेही चिरा गेलेली नाही आणि ठेकेदारांनी व्यवस्थित काम करून दिले.